Pune शहरातील मगरपट्टा परिसरात अमेरिकन नागरिकांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या अवैध कॉल सेंटरवर गुन्हे शाखेच्या युनिट पाचने कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये मुख्य चालक मालकांसह तब्बल बत्तीस जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गुन्हे शाखेच्या युनिट पाचच्या पथकानं बुधवारी तीस रोजी सीझन मॉलजवळील मार्बल फिगो इमारतीतील तीन कार्यालयावर धाड टाकली. या छाप्यामध्ये पंधरा लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामध्ये एकोणतीस लॅपटॉप, वीस संगणक, एक्केचाळीस मोबाईल, सात राऊटर आणि इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचा समावेश आहे. आरोपींची माहिती या प्रकरणात निर्मल अजय शहा अडोतीस हडपसर, अतुल प्रवीण श्रीमाळी तीस मगरपट्टा आणि युगंधर संजय हादगे वय वर्ष चौतीस मांजरी बुद्रुक यांच्यासह इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी एकोणतीस कर्मचाऱ्यांना पकडलं असून आणखी दोघांचा शोध सुरू आहे. अमेरिकन ज्येष्ठ नागरिक टार्गेट हे कॉल सेंटर अमेरिकेतील ज्येष्ठ नागरिकांना लक्ष्य करत असे. मोबाईल, लॅपटॉप आणि संगणकात मालवेअर पॉपअप टाकून त्यांना घाबरवले जाईल. त्यानंतर खोट्या कॉलद्वारे बँक खात्यामधील माहिती चोरी होईल असा धाक दाखवून अँटीव्हायरस ॲप प्रोटेक्शन सेटिंगच्या नावाखाली क्रिप्टोकरन्सीद्वारे पैसे उकळले जात होते. ही धडक कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अतिरिक्त पोलीस आयुक्त पंकज देशमुख, उपायुक्त निखिल पिंगळे आणि सहाय्यक पोलीस राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. युनिट पाचचे पोलीस निरीक्षक संजय पतंगे यांच्या नेतृत्वाखालील पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक अमोल रसाळ, छबू बेरड, प्रमोद खरात, संतोष तानवडे, अभिजित पवार यांच्यासह पंचवीसहून अधिक अंमलदारांचा सहभाग होता. या कॉल सेंटरद्वारे झालेले आर्थिक व्यवहार, क्रिप्टो वॉलेट्स आणि आरोपींचे परदेशी कनेक्शन पोलिसांकडून तपासले जात आहेत.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.